साताऱ्यात सात मेला सात वाजून सात मिनिटांनी छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आपल्या कुटुंबासह इंग्लिश स्कूल येथील मतदान केंद्रात जाऊन मतदान केले. महायुतीमधून भाजपकडून छत्रपती उदयनराजे भोसले लोकसभा लढवत आहेत. यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. चुकीचा उमेदवार निवडून देऊन तुम्हाला पश्चाताप झाला. मतदान करताना पुन्हा अशी चूक करू नका, उदयनराजे भोसले यांनी हात जोडून विनंती केली आहे.
पीछे तो है.
अरे दादा, मोबाईल टाकतोय तू, थोडं तिकडे घे ना.
मला धरताच ना, माझ्या हातात दोन मोबाईल आहे.
महाराज, सहपरिवार मतदान केले, काय सांगा? सात
हे झालंय कुठेतरी.
पहिले बोर्ड दाखवा ना.
मी देतो. कोण आहे हे? मी देतो तुम्हाला, मी सगळं देतो तुम्हाला, थांबा जरा.
हात दाखव. दूरदर्शन कोण आहे? हात
रेकॉर्ड चालू कर ओंकार, रेकॉर्डिंग चालू नाही तुझं.
लोकांच्यासाठी, ज्यांना या हाताला लोकांची साथ आहे, त्या लोकांसाठी भरपूर काय.
निलेश, बूम ऑन नाही का? ऑन आहे.
आणि बोट दाखवायचं नाही, बोट काय दाखव,
पकड ना पुढे. काय अपील करणार आहात सगळ्यांना? मतदानासाठी बाहेर पडा, मतदान करा, काय सांगणार?
एवढंच सांगेन, हा आपला अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिला आहे.
खाली घ्या जरा बूम.
तुमच्या लोकांच्या लोकांनी जर आले नाही मतदानाला तर कसं मला सांगणार, कसं लोकांना कळणार? चुकीचा उमेदवार निवडून आला तर त्यावेळेस फक्त पश्चाताप राहतो आपल्या उराशी. मग म्हणतो की आपण गेलो असतो बरं झालं असतं.
अरे दादा, ऑडिओ ऑडिओ बसला नाही इधर ऊपर करो हाथ, हाथ.
पश्चाताप करायची काय काळजी नाही, लोकांनी मतदान आलं पाहिजे.
केबल पे हाथ मत हाथ. केबल पे हाथ मत.
आज जसं मी एक कोणाचा मुलगा आहे, तसं त्यांचेसुद्धा घरात कुटुंबात मुलं आहेत, त्यांची काळजी करा.
ऑडिओ केबल.
त्यांना तुम्ही विकास कामापासून जर वंचित ठेवलं तर उद्या तुम्ही जबाबदार असणार.